नमस्कार, Rupali's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. सर्वांच्या लाडक्या बाप्पाचे आता लवकरच आगमन होणार आहे. बाप्पाचा आवडीचा पदार्थ म्हणजे मोदक. आता मिठाईच्या दुकानातही कित्येक प्रकारचे मोदक उपलब्ध असतात, पण या मोदकांऐवजी घरामध्ये केलेले उकडीचे मोदक हेच सर्वांच्या खास पसंतीचे असतात. मऊ, लुसलुशीत, कळीदार उकडीचे मोदक बनवता यावेत हे प्रत्येक अन्नपूर्णेचे स्वप्न असते. त्या स्वप्नपूर्तीसाठी आजचा हा खास व्हिडिओ आणि सोबत कामी येतील अशा खूप साऱ्या टिप्स. तर उकडीचे मोदक बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपण मोदकाचे सारण बनवायला घेऊयात. तर इथं कढईमध्ये मी घेतला आहे एक छोटा चमचा तूप. तूप गरम झालं की यामध्ये मी घालत आहे एक टीस्पून खसखस. ही खसखस तुपामध्ये हलवून घेऊयात. एक अख्खा ओला नारळ मी खवून घेतला आहे, तर ते खवलेलं खोबरं इथं मी वापरत आहे. हे आपण तुपामध्ये हलकंसं एक दोन मिनिट परतून घेणार आहोत. नारळ घेताना तो चेक करून घ्यायचा, त्याचं पाणी पिऊन बघायचं म्हणजे सारण बिघडत नाही. जेवढ्या प्रमाणात खोबरं असेल त्याचा निम्मे निम आपल्याला गूळ वापरायचा आहे. तर इथं दोन वाटी खोबऱ्यासाठी मी एक वाटी किसलेला गूळ यामध्ये घालत आहे. आता गूळ आणि खोबरं आपण एकत्र एकजीव करून घेऊयात. तर इथं किसलेल्या गुळाऐवजी तुम्ही गुळाची पावडर देखील यूज करू शकता, ती खोबऱ्यामध्ये पटकन मिक्स होते. तर गॅसच्या मंद आचेवर इथं आपल्याला हे सारण छान कोरडं होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. यामध्ये आपण काही चॉप केलेले बदाम घालूयात. आपल्याला हे सारण गॅसच्या मंद आचेवर छान परतून शिजवून घ्यायचं आहे, नाहीतर मोदक वाफवताना मग त्यातून पाणी सुटते. कढईमध्ये सारणातला ओलावा कमी जाणवायला लागला की समजायचं की आपलं सारण इथं तयार आहे. सगळ्यात शेवटी मी यामध्ये घालत आहे एक टीस्पून विलायची पावडर आणि ती घातल्यावर आपण आता हे सर्व एकत्र छान मिक्स करून घेऊयात. सारण थंड झाल्यावर जर ते ओलसर किंवा सैल वाटलं तर त्यामध्ये दोन चमचे तांदळाची पिठी घालावी आणि जर ते खूप जास्ती कोरडं वाटलं तर दुधाचा हपका देत पुन्हा एकदा ते कढईमध्ये परतून घ्यावे. तर इथं आपलं हे सारण मस्त असं बनलं आहे. आता उकडीच्या मोदकासाठी तांदूळ कोणतं वापरायचं, तर सुवासिक नवीन तांदळाचा वापर करायचा. नवीन तांदळाला चिकटपणा चांगला असतो, त्या पिठाची उकड छान बनते. इथे मी आंबेमोर तांदळाची पिठी वापरत आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तांदूळ पाण्याने स्वच्छ अगदी हलक्या हाताने धुवून घेतलं, पंधरा वीस मिनिट त्यातलं पाणी निथळू दिलं आणि मग घरातच सुती कापडावर तांदूळ वाळवून घेतलं. उन्हामध्ये वाळवायचं नाही. तांदूळ पूर्ण वाळल्यानंतर मग तो मी गिरणीमधून दळून आणला आहे. इथं मी दोन वाटी तांदळाची पिठी बारीक चाळणीने चाळून घेतली आहे. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ आणि चिमूटभर पिठी साखर आपण घालणार आहोत आणि हे एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्याने मोदकाची पारी देखील चवीला छान लागते. त्यानंतर उकड काढण्यासाठी खोलगट आणि जाड बुडाचे पातेले वापरायचे. दोन वाटी तांदळाच्या पिठासाठी एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध इथे मी वापरत आहे. अर्धा चमचा तूप देखील मी यामध्ये घातला आहे. एकत्र मिक्स करून घेऊयात आणि याला छान उकळी येऊ देऊयात. दूध घातल्याने उकड तर मऊ होतेच, मोदक देखील छान पांढरे शुभ्र बनतात. इथं याला छान उकळी आली आहे. गॅस मी बारीक केला आहे. लगेचच आपण यामध्ये सर्व तांदळाची पिठी एकदम घालूयात आणि हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
या मोमेंटला बारीक गॅसवर जरी हे पातेलं ठेवलं तरी चालेल. तर सर्व इथं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आपण आता गॅस बंद करूयात आणि पुढच्या पंधरा मिनिटांसाठी ही उकड आपण झाकून ठेवूयात. वाफ काढून झाल्यावर पंधरा मिनिटांनी इथं ही गरम उकड मी या परातीमध्ये काढली आहे. तुम्हाला जर ही उकड थोडी कोरडी वाटत असेल तर गरम पाण्याचा हपका त्यावर द्यायचा. चपाती ज्याने आपण शेकतो त्याचा वापर करत इथं मी या उकडमध्ये झालेल्या गुठळ्या मोडत आहे. एकही गुठळी राहता कामा नये. वाटी किंवा पेल्याचा वापर करत इथं तुम्ही या गुठळ्या मोडू शकता. गुठळ्या मोडून झाल्यावर गरम पीठ मळण्यासाठी गार पाण्याचा हात घ्यायचा, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत आणि उकड मऊ लुसलुशीत मळता येईल. उकड जर जास्ती असेल तर थोडं थोडं करत पीठ मळायचं. जितकं जास्ती तुम्ही हे पीठ मळताल तितका चिकटपणा पिठामध्ये वाढेल आणि मग मोदक बनवताना ते चिरटणार नाही, फुटणार नाही. तर तुम्ही इथं पाहताय मस्त असं इथे हे पीठ मळून घेतलं आहे. छान मऊसूद असं हे पीठ मळलं गेलं आहे. आता बनवलेली उकड आणि मळलेलं पीठ व्यवस्थित आहे हे कसं ओळखायचं, तर इथं असा हा पिठाचा गोळा घ्यायचा, हाताला अगदी पेढ्यासारखा लागेल आणि पुढं पारी बनवायला घ्यायची. पारी जर साईडनी चिरटली नाही की समजायचं की आपली उकड आणि पीठ हे व्यवस्थित मळलं गेलं आहे ते. तर इथे मळलेलं पीठ आपण सुती ओल्या कापडामध्ये झाकूयात आणि लगेचच इथं मोदक बनवायला घेऊयात. उकडीचा छोटा लिंब आकाराचा गोळा घेतला आहे, हातावर तो असा मळून घ्यायचा आणि लगेचच त्याची पारी बनवायला घ्यायची. बोटांना तांदळाची पिठी लावायची म्हणजे पारी करताना ती चिकटणार नाही. पारी करताना अंगठा आणि बाजूच्या दोन बोटांचा वापर करायचा. काठापासून सुरुवात करायची आणि तसे करत करत मधल्या भागी यायचं. अगदी खोलगट वाटीसारखी आपल्याला बनवून घ्यायची आहे. तांदळाच्या पिठीमुळे पारी करणे अगदी सोपे जाते. तर अशा पद्धतीने इथं मी ही पारी बनवत आहे, जी मध्यभागी जाडसर आणि बाजूला पातळ झाली आहे. असं केल्याने मोदक फुटत नाही आणि कळ्या देखील सुबक येतात. पिठाचा दाटसरपणा बोटांना जाणवेल त्या ठिकाणी तुम्हाला इथं पातळ बनवून घ्यायचं आहे. तर अशी इथं ही पारी झाली आहे. पारीला कळ्या पाडण्या अगोदर बोटांना मी थोडंसं तांदळाचं पीठ लावलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चिमटीने असं पारीला कळ्या पाडायच्या, अंगठा आणि मधल्या बोटाने कळीला खालपर्यंत व्यवस्थित आकार द्यायचा. पारीला कळ्या पाडताना त्या लांब लांब न पाडत जवळजवळ पाडायच्या, म्हणजे मोदक वळताना त्या पटकन व्यवस्थित एकत्र येतात आणि मोदक दिसायलाही खूप सुंदर असा दिसतो. आणि जमत असल्यास मोदकाला कळ्या आठ, अकरा, तेरा अशा विषम संख्यामध्ये पाडाव्यात. आपण आता यामध्ये सारण भरूयात. मोदकामध्ये सारण प्रमाणात भरायचं, खूप जास्तीही नाही आणि खूप कमीही नाही. मोदकामध्ये सारण भरल्यानंतर मोदक दुसऱ्या हाताच्या बोटावर घ्यायचा आणि मग एका हाताने सर्व कळ्या एकत्र गोळा करत मोदकाचं तोंड बंद करायचं आणि मोदकाचं टोक काढून घ्यायचं. तर इथे एकाच दिशेने मी हा मोदक वळत आहे. उकड काढताना त्यामध्ये तूप नक्की टाकायचे. तूप टाकल्याने मोदकाला तर छान लकाकी येतेच, पण मग मोदक वळताना पिठी हाताला चिकटत नाही.
तूप खूप जास्तीही नाही टाकायचं, नाहीतर मग मोदक वाफवताना ते फुटतात आणि तूप कमी झाले तर मग वाफून झाल्यावर मोदक चिवट होतात. तर इथे खूपच सुंदर असा हा मोदक झाला आहे. आपण आणखीन एक मोदक बनवूयात. पारीला कळ्या पाडताना सावकाश आणि हळुवारपणे कळ्या पाडायच्या, गडबड करायची नाही. सुरुवातीचे एक दोन मोदक करायला थोडा जास्ती वेळ लागेल, पण एकदा हाताला सराव झाला की मग राहिलेले मोदक अगदी पटपट होतात. जर हाताने खोलगट पारी करता आली नाही तरी काही हरकत नाही, पारी लाटूनही करता येईल. ती फक्त बाजूने पातळ आणि मध्यभागी जाडसर ठेवायची. आपल्याला ही सवय असतेच, पण मोदक करताना अधीमधी हात धुवून घ्यायचा, नाहीतर बोटांना लागलेली उकड कोरडी पडून पुढच्या मोदकाची पारी फाटू शकते. इथं हे बनवलेले मोदक लगेच वाफवणार नसाल तर त्यावर ओले सुती कापड टाकायचे, जेणेकरून मोदक कोरडे पडणार नाहीत. तर इथं मस्त सुंदर असा कळीदार मोदक आपला तयार आहे. अशाच पद्धतीने आपण आता राहिलेले सर्व मोदक बनवून घेऊयात आणि पुढे हे मोदक वाफवायला ठेवूयात. तर इथे इडलीच्या भांड्यामध्ये मी एक ग्लास पाणी गरम करायला ठेवले होते. पाण्याला छान उकळी आली की मग त्यावर चाळण ठेवायची. चाळणीवर इथं मी ओलं सुती कापड ठेवलं आहे. यावर आपण आता मोदक ठेवणार आहोत. तुम्हाला जर हे मोदक कोरडे वाटत असतील तर पाण्यामध्ये बुडवून मग हे चाळणीमध्ये ठेवायचे. चाळणीमध्ये जेवढे मावतील तेवढेच पहिल्या बॅचमध्ये आपण मोदक ठेवणार आहोत. एकमेकांना चिकटून मोदक ठेवायचे नाही. आता या मोदकांवर आपण एक एक केशरची काडी ठेवूयात. मोदक वाफवताना केशरचा सुंदर कलर त्यावर उतरतो आणि मग मोदक दिसायला आणखी सुंदर दिसतो. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण आता हे मोदक पुढच्या दहा मिनिटांसाठी वाफवून घेऊयात. दहा मिनिटांनंतर इथं मी चेक करत आहे. आता मोदक व्यवस्थित वाफवलेत हे कसं ओळखायचं, तर मोदकाला हात लावायचा, जर त्याचं पीठ बोटाला चिकटलं नाही की समजायचं मोदक व्यवस्थित वाफवले गेले आहेत. आणि मोदक व्यवस्थित वाफवल्यावर एक वेगळीच लकाकी त्यावर येते. गॅस बंद करून ही चाळण आपण बाहेर काढून घेऊयात. थंड झाल्यावरच मोदक झाकून ठेवायचे. गरम गरम मोदक जर झाकले तर मोदकातला गूळ वितळून त्याचा पाक बाहेर येतो. तर अशा पद्धतीने तांदळाच्या पिठाचे मऊ लुसलुशीत उकडीचे मोदक इथं तयार आहेत. या व्हिडिओमध्ये सांगितलेले काही बेसिक टिप्स वापरल्यास तुमचेही मोदक अगदी पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट आणि चवीला अप्रतिम असे होतील. तर येत्या गणेशोत्सवमध्ये अशा पद्धतीने उकडीचे मोदक तुम्ही घरी नक्की ट्राय करून पहा आणि ते कसे झाले हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आजची रेसिपी तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.